विकासाच्या बुरख्याखाली उद्ध्वस्त वसईकर.
पस्तीस वर्षात पुन्हा पुन्हा विकासाची स्वप्न दाखवून खोट्या राजकीय भूलथापांनी हरित वसई उद्ध्वस्त झाली. पस्तीस वर्षातील हुकुमशाही राजवटीत वसईत विकास कशाचा झालाय तो तपशील पाहू.
बेकायदा चाळींचं, बेकायदा इमारतींचं शहर अशी कलंकित आणि उद्ध्वस्त वसईची ओळख निर्माण झाली. हरित वसईला उद्ध्वस्त केल्यानंतर आता उद्यानांचं शहर अशी खोटी बतावणी केली जात आहे.
पिण्याचे पाणी नाही, स्वच्छ हवा नाही, चालण्यासाठी सुरक्षित पदपथ नाहीत, विजेचा शॉक लागून लोक वसईत मरत आहेत, सुरळीत वीज नाही, सुशिक्षित उच्चशिक्षित तरुणांना रोजगार नाही, खेळाची मैदाने नाहीत, उघडी गटारं, प्रवास वाहतुकीची सोय नाही, आरोग्य व्यवस्था, परिवहन सेवा केवळ कागदावर आणि निवडणूक प्रचारापुरतीच आहे. पस्तीस वर्षांनंतरही वसईत मूलभूत सुविधांचे प्रश्न कायम आहेत.
पस्तीस वर्ष विकास आणि पाणी याबाबत खोटी आश्वासनं देऊन मत घेणाऱ्यांनी विकासाच्या भूलथापा मारून हरित वसईला अराजकतेच्या खाईत लोटले. हुकुमशाही राजकारणामुळे आज वसईकर नरक यातना भोगून त्रस्त जीवन जगत आहेत.
स्मार्ट सिटी योजनेतून वसई विरार शहर बाद झालं. विकास आराखड्यातील आरक्षित जमिनी लुटल्या गेल्या. संपूर्ण वसई विरार वाहतूक कोंडीत गुरफटलंय. मुख्य रस्ते, मुख्य चौक वाहतूक कोंडीचा भाग बनले.
झेड झेडच्या वसुलीसाठीच सत्तेचं राजकारण करून वसई विरारच्या जनतेच्या पदरात नरक यातना टाकल्या. बेकायदा बांधकाम करून वसईला उद्ध्वस्त करण्यासाठीच राजकारण केलं. बिल्डरांच्या धंद्यासाठी हट्टाने गावं घेऊन महापालिका केली. गावांचं गावपण नष्ट केलं. त्यासाठी त्या त्या सरकारला वेठीस धरलं. आज वसईतील अनेक वस्त्यांमध्ये ड्रग्ज विक्रेत्यांचे अड्डे निर्माण झालेत. सुशिक्षित तरुणांचे, भूमिपुत्रांचे भविष्य उद्ध्वस्त झाले.
विकासाच्या बुरख्याखाली रोज उद्ध्वस्त होणाऱ्या आपल्या वसईला आपणच मतदार आता वाचवू शकता. आपलं एक मत निर्णायक ठरणार आहे. आपलं एक मत बदल घडवेल. बदल घडवण्याचा आपला निर्णय वसईचं उद्याचं भविष्य ठरेल. मनमानी हुकुमशाहीच्या राजकीय जोखंडातून या वसईला आपलं एक मतच मुक्त करू शकेल.